नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV 9 news आणि WH न्यूजमध्ये मी स्वागत करीत आहे. आज होळीचा पहिला दिवस आहे आणि आज होळी जळणार आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी आता यावेळी इंदोरा बुद्ध विहार जो परिसर आहे त्या परिसरामध्ये आहे आणि होळीच्या दिवशी नितीन गडकरी जे लोकसभेचे भाजपचे उमेदवार आहेत ते इंदोरा बुद्धविहारामध्ये येत आहेत. तर कशासाठी? जे भदंत सुरेश ससाई नागार्जुन जे आहेत त्यांना ची भेट घ्यायला नितीन गडकरी इथे येत आहेत, त्यांचा आशीर्वाद घ्यायला ते इथे येत आहेत. आणि आपण बघू शकता इथे कशा प्रकारे पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता इथे पोलिसांचा असा हा तगडा असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. इथे जे आहे इंदोराचे जे रहिवासी आहेत ते सुद्धा इथे दिसत आहेत. आपण बघू शकता इथे ट्रॅफिक पोलीसही दिसत आहेत आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. आपण सर्वसामान्य जनतेकडून जाणू, इंदोरामध्ये राहतात ते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. नितीन गडकरी इथे येत आहेत, इंदोरा बुद्धविहाराला भेट द्यायला येत आहेत. काय सांगाल तुम्ही? तुमचं नाव सांगा.
हितेश रामटेके.
काय सांगाल, नितीन गडकरी आता निवडणुका आहेत लोकसभेच्या आणि अशातच सुरेश ससाई भंतेजींची भेट घ्यायला येत आहे.
आशीर्वाद घ्यायला येतात म्हणतात ना ते भंतेजीचे. एवढ्या वर्षात त्यांना आठवण नाही आली भंतेजीची, इलेक्शनच्या वेळेस आठवण आली त्यांना.
नितीन गडकरी तुमच्या परिसरात येत आहे, इंदोरा परिसरात, आणि बुद्धविहारामध्ये भंते भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांचा आशीर्वाद घ्यायला येत आहेत. काय काय भावना आहेत तुमच्या?
माझी भावना आहे की चांगले आहेत साहेब, चांगले आहेत नितीन गडकरी साहेब, त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचं सगळं व्यवस्थित आहे आणि त्यांनी यावं इथे आशीर्वाद घ्यायला ही आमची इच्छा आहे.
स्वागतासाठी इथे भाजपचे जे कार्यकर्ता आहेत ते इंदोरा बुद्धविहारामध्ये आलेले आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी माजी आमदार मिलिंद माने, डॉक्टर मिलिंद माने सुद्धा आहेत आणि इतरही कार्यकर्ता आपल्याला इथे दिसत आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. काय सांगाल सर, नितीन गडकरी साहेब बुद्धविहाराला येत आहेत, इंदोरा बुद्धविहारात, आणि सुरेश ससाई भंतेजींचा आशीर्वाद घेत आहेत?
आज म्हणजे ही एक सदिच्छा भेट आहे आणि आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी भंते सुरेश ससाईंचा आशीर्वाद घेण्याच्यासाठी इच्छा प्रदर्शित केली होती. तसा मग त्यांनी त्यांना फोन केला आणि भंतेजींनी त्यांच्या भेटीसाठी होकार दिला, म्हणून आज नितीनजी गडकरी साहेब त्यांचा आशीर्वाद घेण्याच्यासाठी इंदोरा बुद्ध विहारामध्ये येत आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि नागपूरमधनं नितीन गडकरी यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे भाजपची आणि अशातच सुरेश ससाई भंतेजींची भेट घ्यायला ते येत आहेत. काय वाटतंय तुम्हाला, हे काय पॉलिटिकल स्टंट तर नाही ना?
पॉलिटिकल नाही आहे, हे फक्त धर्मगुरूंचा आशीर्वाद घेण्याचा कार्यक्रम. अजून फॉर्म त्यांनी नॉमिनेशन दाखल केलेलं नाही, फक्त उमेदवारी जाहीर झालेली आहे. जेव्हा फॉर्म दाखल करतील तर आचारसंहितेचे नियम त्यांनाही लागू पडतील आहे. परंतु आता म्हणजे भंते सुरेश ससाई जे आहेत, त्यांचं राहण्याचं स्थान इंदुरा बुद्ध विहारात असल्या कारणानं ते इथे येत आहेत. अन्यथा ते समजा दुसऱ्या ठिकाणी राहायला असते तर ते फक्त भंते सुरेश ससाईंना भेटायला तिथेही गेले.
पहिल्यांदा येत आहेत का इंदोरा बुद्ध विहारात?
इंदोरा बुद्ध विहारामध्ये तसे याआधी येऊन गेलेले आहेत भंते सुरेश ससाईंना भेटण्यासाठी, परंतु आज म्हणजे अधिकारिक पदावर असताना पहिल्यांदा येत.
तुम्ही काय भावना व्यक्त कराल? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे उत्तर नागपूरचे अध्यक्ष आहात, काय भावना व्यक्त?
काय साहेब, धर्मगुरूचे आशीर्वादाने सतीच्या भेट देण्याकरता साहेब येत आहे, तर धर्मगुरू त्यांना शुभेच्छा आशीर्वाद देतील.
सुरेश ससाई भंतेजी यांची आशीर्वाद घेण्यासाठी येत आहेत नितीन गडकरीजी, तुमच्या काय भावना आहे?
माननीय <clears throat> Nitinji Gadkari जे साहेब आता इथे येत आहेत बुद्धविहारमध्ये, आपले जे गुरु आहेत त्यांचं धर्मगुरू आहेत ते, आणि त्यांचा आशीर्वाद म्हणून घेण्यासाठी येत आहे. कारण की हा जो पूर्ण पट्टा पडतोय उत्तर नागपूर, हा SC समाजाचा पट्टा आहे आणि इलेक्शनच्या आधी धर्मगुरूचा आशीर्वाद घेणं हे फार जरुरी आहे. त्याच्यामध्ये इलेक्शनमध्ये कुठलाही स्टंट नाही आहे, फक्त एक आशीर्वाद म्हणून आपण मोठ्या माणसांचा, जेव्हा लहान माणूस मोठ्या माणसाचा आशीर्वाद घेतोय आणि पुढे पुढची वाटचाल करतोय, त्याप्रमाणे माननीय नितीन गडकरी साहेब आमच्या धर्मगुरूचा आशीर्वाद घेण्याकरता येत आहेत. बस हेच आहे.
2019 मध्ये उत्तर नागपुरातून त्यांना कमी मतदान झालेलं होतं. काय वाटतंय तुम्हाला आता भेट घ्यायला येत आहेत भंतेजींची?
नाही, भंतेजींची भेट म्हणजे फक्त धर्मगुरू, पण जे 2019 मध्ये जे कमी होत मिळाले, पण आता माननीय नितीनजी गडकरी कम से कम 5 लाख वोटांनी निवडून येतील असं माझं पर्सनल अपेक्षा आहे.
निश्चितच नितीन गडकरी जे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे नागपूरचे उमेदवार आहेत आणि दोनदा ते खासदार म्हणून नागपुरातून राहिलेले आहेत आणि तिसऱ्यांदा त्यांना भाजपने संधी दिलेली आहे. आणि इंदोरा बुद्धविहारात नितीन गडकरी हे सुरेश ससाई भंतेजी यांच्या आशीर्वाद घेण्यासाठी येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी नितीन गडकरी यांचा ताफा आलेला आहे इंदोरा बुद्धविहाराकडे. इंदोरा बुद्धविहाराकडे आता आपण बघू शकता नितीन गडकरी यांचा ताफा आलेला आहे. हा बघू शकता आपण, नितीन गडकरी हे आता इंदोरा बुद्धविहारामध्ये येत आहेत. हा ताफा त्यांचा आलेला आहे, आपण बघू शकता. आणि इथे जे आहेत भाजपचे जे कार्यकर्ता आहेत त्यांची गर्दी इथे दिसत आहे आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त इंदौरा बुद्ध विहार परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. बघू शकता नितीन गडकरी यांचा जो ताफा जो आहे आता इंदौरा बुद्ध विहारामध्ये पोहोचलेला आहे. नितीन गडकरी यांचा ताफा आता इंदौरा बुद्ध विहारामध्ये पोहोचलेला आहे आणि आपण बघू शकता इथे गडकरी साहेब आलेले आहेत. आपण बघू शकता इथे गडकरी साहेब आलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी इथे गडकरी साहेब आलेले आहेत. सर, हो, त्यांचं स्वागत केलं जात आहे. बघा, इंदौरा बुद्ध विहारामध्ये त्यांचं स्वागत केलं जात आहे आणि पंचशीलांचा ध्वज टाकून ते स्वागत केलं जात आहे. आपण बघू शकता. हो, एक मिनिट, एक minute. Sir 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 Gadkari sir, Gadkari sir, काय सांगाल आज? आपण बघू शकता गडकरी साहेब आता इंदौरा बुद्धविहारामध्ये गेलेले आहेत आणि सुरेश ससाई भंतेजी यांचा आशीर्वाद घेण्यासाठी नितीन गडकरी साहेब हे जे आहेत ते इंदौरा बुद्धविहारामध्ये अर्पण करण्यासाठी नितीन गडकरी आता जात आहेत. इंदौरा बुद्धविहाराचा हा ऐतिहासिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा हा पुतळा आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांना नतमस्तक होण्यासाठी नितीन गडकरी गेलेले आहेत. आता ते आशीर्वाद घेत आहेत. आता अवघ्या काही वेळामध्ये सुरेश ससाई भंतेजींचा सुद्धा ते आशीर्वाद घेणार आहेत. नितीन गडकरी साहेब आता येताना दिसत आहेत. आपण बघू शकता इथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला त्यांनी माल्यार्पण केलेलं आहे आणि माल्यार्पण करून ते आशीर्वाद घेऊन ते आता येत आहेत. गडकरी सर, दोन शब्द. अच्छा, बाहेर बोलाल ना? हा, बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बाहेर बोलतील, बाहेर बाहेर आपली प्रतिक्रिया देतील गडकरी सर. हो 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 बाहेर. हो, नितीन गडकरी साहेब आता बाहेर येत आहेत इंदौरा बुद्धविहारातून आणि आपण बघू शकता त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना माल्यार्पण केलेलं आहे आणि नितीन गडकरी यांनी इंदौरा बुद्धविहाराला भेट देऊन तथागत भगवान गौतम बुद्ध यांना माल्यार्पण केलेलं आहे. आपण बघू शकता आता बाहेर येताना मी तुम्हाला सांगेल, सुरेश ससाई भंतेजी यांची भेट घ्यायला जात आहेत. गडकरी साहेब आता सुरेश ससाई भंतेजी यांची भेट घेण्यासाठी जात आहेत. सुरेश ससाई भंतेजी यांची भेट घेण्यासाठी नितीन गडकरी साहेब जात आहेत. हो, आपण बघू शकता इथे पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे इथे. आणि नितीन गडकरी जे आहेत ते आता सुरेश ससाई भंतेजींचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलेले आहेत. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना त्यांनी माल्यार्पण केलं, पुतळ्यांना त्यांना माल्यार्पण केलं. इंदोरा बुद्ध विहारात जो ऐतिहासिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा जो पुतळा आहे त्याला माल्यार्पण केलं आणि आता सुरेश ससाई भंतेजींचा आशीर्वाद घेण्यासाठी ते गेलेले आहेत. हो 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 हो.
चलिए चलिए
सर सर गडकरी सर, एक दोन शब्द भेटी संदर्भात गडकरी सर जे आहेत नितीन गडकरी यांनी इंदोरा बुद्धविहाराला भेट दिलेली आहे आणि इंदोरा बुद्धविहाराला भेट देऊन सुरेश ससाई भंतेजी यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगेल की आता लोकसभेचे जे नागपूरचे उमेदवार जे भाजपचे आहेत ते नितीन गडकरी आहेत आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी इंदोरा बुद्धविहाराची मध्ये येऊन सुरेश ससाई भंतेजी यांची भेट घेतलेली आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना माल्यार्पण केलेलं आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांनी माल्यार्पण केलेलं आहे आणि आता त्यांचा कन्वा हा जाताना दिसत आहे इंदोरा बुद्धविहारातून आणि पोलिसांचा असा तगडा असा बंदोबस्त इथे या इंदोरा बुद्धविहार परिसरामध्ये लावण्यात. तुम्ही या इंदोरा परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहत आहात आणि नितीन गडकरी जे आहेत ते लोकसभेचे भाजपचे उमेदवार आहेत आणि पहिल्यांदा म्हणजे इंदोरा बुद्धविहाराला ते भेट देत आहेत, सुरेश ससाई भंतेजींचा ते आशीर्वाद घेत आहेत. तुमच्या काय भावना आहेत?
सामाजिक कार्यात काम करत असताना मलाही पुष्कळदा अनेक संस्थासोबत किंवा जाती धर्माच्या लोकांसोबत किंवा त्यांच्या मंदिर मस्जिदमध्ये जावं लागते. नितीन गडकरी साहेब हे नागपूर शहराचे खासदार होते. त्यांनी निवडणूक लढायची इच्छा आहे त्यांची, त्यांनी आपला फॉर्म भरलेला आहे, भरायचा आहे. त्यांनी आपल्या राजकारणाच्या जीवनामध्ये कधीही इंदोरा विहारात आलेले नाही. आज पहिल्यांदा ते येऊन राहिले. त्यांच्या स्वतंत्रता आहे, ते कुठे जाऊ शकतात आणि कोणत्याही धर्मगुरूचा ते आदर करून त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतात, एवढी स्वतंत्रता त्यांना आहे.
भाजपचे कार्यकर्ता इंदोरा बुद्धविहारामध्ये त्यांच्या स्वागतासाठी लागलेले आहेत, काय सांगा?
भारतीय जनता पक्ष हा ह्या देशातला आता प्रमुख पक्ष आहे आणि इंदोरा हा बालेकिल्ला म्हणजे आम्ही आंबेडकर चळवळीचे लोक जे मोठ्या छातीने सांगतो की आमचा आंबेडकरी चळवळीचा किल्ला आहे. भारतीय जनता पक्षात काम करणारे जे लोक आहेत, आमचे शेड्यूल कास्ट आणि खासकर बुद्धिस्ट समाजाचे, ते लोक ह्या विहारामध्ये येतात आणि इथं गोलवलकर विचारधारा सांगत राहतात. त्यांना शर्म आल्या पाहिजे की बाबासाहेब आणि विहाराच्या आतमध्ये आपण गोलवलकर विचारधारा सांगितली नाही पाहिजे, कारण धम्माचा काम धम्माचा असतो, संघाचा असतो, हा त्यांच्या पक्षाचा नसतो. आम्ही बी इंदोऱ्यात राहतो, आज 50 वर्ष होऊन राहिले आम्ही इथं राहतो. मी समाजकार्यामध्ये काम करतो, पण विहाराच्या आतमध्ये जाऊन त्यांनी कधी आम्ही बसपा, रिपब्लिकन चळवळ किंवा काँग्रेस हे कधी सांगत नाही. धम्माचा काम धम्माचा जागी राहते. आणि गडकरी साहेबांना जर यायचंच होतं तर त्यांनी प्रत्यक्ष एकटे आले असते आणि भंतेजीचा आशीर्वाद घेऊन त्यांनी निघून गेले असते. त्यांना एक म्हणतो की एक आयडियल पर्सन म्हणतो. आता तुम्ही समूह घेऊन येऊन राहिला बीजेपीचे लोक, काय दर्शवून राहिला? गडकरी साहेब म्हणतात की मी इलेक्शन लढीन पण होट मागायला जाणार नाही, होर्डिंग्स लावणार नाही, पॉम्पलेट लावणार नाही. म्हणजे काय आहे? गडकरी साहेब तर निघाले ना, ते तर स्वतः म्हणतात की माझ्या कामामुळे मी कोणाला वोट नाही मागणार, ज्यांना द्यायच्या वोट देतील. मग सर तुमचे शब्द तुम्हाला खाली पडून राहिले की आज तुम्ही लोकांना घेऊन त्यांनी दारोदारी चालले. ह्या गोष्टीवर गडकरी साहेबांनी लक्ष केलं पाहिजे. त्यांचं नाव काय आहे, ते देशातले खूप मोठे नेते आहेत, आमच्या मनात त्यांच्या प्रती आदर आहे, कारण माणुसकी म्हणून आपण कोणावर आदर करू शकतो, मान सन्मान करतो आम्ही, आमच्यापेक्षा मोठे आहेत राजकारणात, वैयक्तिकही मोठे आहेत ते लोक. पण कसं आहे, त्यांचे जे शब्द आहेत ते म्हणतात मी निष्काळ बोलतो, बिनविरोध बोलतो, बिना डर के बात करता हूँ. तो आप लोगों ने जिस तरीके से बोले हो कि मैं कभी होर्डिंग्स नहीं लगाऊंगा, मैं पॉम्पलेट नहीं लगाऊंगा, मैं किसी के दरवाजे पे नहीं जाऊंगा, ये गडकरी साहब को उचित नहीं लगता कि उन्होंने ये सब चीजें करना चाहिए. तो गडकरी साहब का काम अच्छा है, ऐसा लोगों की मानसिकता है, लेकिन उनका जो डिपार्टमेंट है वो डिपार्टमेंट का वो काम कर रहे हैं. भारत के अंदर भी बेरोजगारी है, उद्योग धंधे नहीं है, एजुकेशन खत्म हो गया है, हॉस्पिटलाइजेशन की खराबी हो चुकी है, गरीब लोग गरीब होते जा रहे हैं. 80 करोड़ लोगों को भारत के पंतप्रधान बोलते हैं कि हम खाना खिलाते हैं. अरे तुम और लोगों को और गरीब बना, नपुंसक बना रहे हो, फ्री में खाना खिलाकर नपुंसक बना रहे हो. लोगों को आदत हो गई है, फुकट में मिल रहा है, फुकट में मिल रहा है.
2024 के बाद अगर भारतीय जनता पार्टी अगर कभी आती है तो सोच लीजिए कि 2027 के बाद में लोगों को ये भी खाना जो मुफ्त मिल रहा है वो बंद हो जाएगा और लोग कुपोषित से मर जाएंगे।
निश्चितच काही स्थानिक नागरिक इंदोराचे ते सुद्धा आमच्या सोबत आहेत बुद्धविहार परिसरामध्ये. काय सांगाल तुम्ही, नितीन गडकरींनी आज इथे भेट दिली,
सर्वात अगोदर आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या कितीक वर्षापासून इथे आजपर्यंत कोणताही नेता आलेला नाही भाजपाचा. आज यांना लोकसभा डोक्यावरती आहे, या उद्देशाने इथे इथल्या लोकांना प्रबलित करत आहेत. इथल्या लोकांचा आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा भला केलेला नाही आहे. इथे वारंवार यांनी ह्या विहार इंदोरा बुद्ध विहार इथे कधी राजकारण झालेलं नव्हतं आजपर्यंत. आणि इथे आता हे असे नेते येत आहेत जे लोकांच्या हितासाठी विचार करत नाही. आज तुम्हाला सांगतोय, सर्वात जास्त महागाई, भ्रष्टाचार आणि इतर कोणत्या सुखसुविधा लोकांना न देता हे लोक आता राजकारण करायला इथे वस्तीमध्ये फिरत आहेत. आणि या अगोदर पण असा कार्यक्रम कधी झालेला नाही आहे. त्या मी आणखी एक सांगू इच्छितो की आता यांनी बाकी सगळं विरोधी पक्ष, मग ते काँग्रेस असो किंवा इतर कोणता पक्ष असो, त्यांना संपवण्याच्या सर्व जास्त षडयंत्र ह्या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि सर्वसाधारण लोकांचा नुकसान यामध्ये आम्हाला दिसून येत आहे.
तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
सर्वात अगोदर तर मी तेच म्हणणार की धर्मगुरू आहेत, त्यांना या भेटायला येऊ शकतात, पण अशा वेळेस ते भेटायला आले की ज्या टायमी इलेक्शनच्या बिगुल फुटलेला आहे. 5 वर्ष अगोदर सुद्धा ते आलेले होते, पण इंदोरा बुद्धविहारच्या महिला मंडळनी त्यावेळेस त्यांचा विरोध केलेला होता, दरवाजा बंद केलेला होता. आज त्यांना सावस्ती याकरिता मिळाली की इंदोरा बुद्धविहार त्यांच्यासोबत असल्या कारण त्यांना आज इंदोरा बुद्धविहारमध्ये प्रवेश मिळाला. आज इंदोरा बुद्धविहारने RSS ला इथून स्टार्ट केला, संविधान खतम करण्यासाठी इंदोऱ्याच्या बुद्धविहारापासून आज मोहीम चालू केलेली आहे. आज बौद्ध समाजाला वडगवण्यात येत आहे यांच्या झुट्या आश्वासनाने. आज बेरोजगारी उत्तर नागपूरमध्ये एवढी आहे की एकाही बेरोजगारीला महत्व दिलेलं नाही. आज महिलांना साड्या वाटपच्या नावाने तिथं एवढा मोठा सत्संग करतात, त्या तिथं 3-3 महिला मरतात, त्यांना एक बी रुपयाच्या त्यांना मुआवजा दिलेला नाही. त्यांच्याकडे लक्ष न देता ते आज भगवानाचा आशीर्वाद, धर्मगुरूचा आशीर्वाद घ्यायला येतात, पण त्या आशीर्वादाच्या जनतेसाठी घ्या ना, जनतेला बेरोजगार द्या ना, महिलांना रोजगार द्या ना, विद्यार्थ्यांना शिक्षणाचे हे द्या ना. आज लायब्ररीमध्ये कूलर नसतात, आज लायब्ररीमध्ये बेंच नसतात, चेअर नसतात, त्यांना चेअर लायब्ररीमध्ये का नाही उपलब्ध करून देत?
तुम्ही धर्माच्या नावाने राजकारण करायला येता, धर्मगुरूचा आशीर्वाद फक्त घ्यायला येता ना, निवडून आल्यानंतर काय करता तुम्ही? 5 वर्षात त्याच्यानंतर इथं दिसला नाही. आज इंदोराचा एवढा मोठा पट्टा आहे, त्याच्या लीजचा पट्टा आहे, त्या लीजच्या बाऱ्यामध्ये आज 5 वर्षामध्ये कधी बोललेले नाही. का नाही बोलले मग? आज तुम्हाला कसा वेळ मिळाला यायला? 10 मिनिटं का मिळाले? पण तुम्ही 10 मिनिटं 5 वर्ष अगोदर दिले असते, आज जनता तुमच्या सावस्तीमध्ये उभे असते. आज इंदोऱ्यातली एक बी जनता नाही उभी, फक्त तीच लोक होते जे संविधान विकणारे लोक आहेत ना, जे आमच्या इंदोऱ्यातले RSSचे, तीच लोक त्यांच्यासोबत उभे होते. आम जनता कोणी उभी नव्हती. का नाही होती? त्यांना माहित आहे की उद्या लोकशाही खतऱ्यात आहे, संविधान खतऱ्यात आहे आणि हेच लोक खतऱ्यात आणत आहेत. नाही त्यांच्या एक सांसद म्हणून बी गेला की 400 के पार होए बरोबर हम संविधान खत्म करेंगे. यांच्या स्वतःच्या सांसद जेव्हा बोलतो ते यांचे कान बंद बंद असतात का? त्यांनी नाही येऊ द्यायला पाहिजे होतं. माझ्या फक्त एवढाच विरोध आहे आणि मी निषेध करतो की आज ते इथं आले आणि त्यांनी संविधान खतऱ्यामध्ये आणायच्या इथूनच बिबूर चालू केलेला आहे.
निश्चितच नितीन गडकरी हे भाजपचे नागपूरचे उमेदवार आहेत आणि इंदोरा बुद्धविहारामध्ये ते सुरेश ससाई भंतेजी यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले होते. काही इंदोरा जे रहिवासी आहेत त्यांचा काही लोकांचा विरोध होता, तर जे म्हणजे इंदोऱ्यातच राहणारे पण जे म्हणजे पक्षाशी जुळलेले आहेत त्यांचं त्यांना समर्थन होतं. म्हणजे एकाकडे विरोध तर एकीकडे समर्थन आणि एकूणच नितीन गडकरी यांनी सुरेश ससाई भंतेजींची भेट घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे इंदोरा बुद्धविहारात येऊन. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की इंदोरा परिसरामध्ये नितीन गडकरी जेव्हा आले, काही लोकांनी त्यांना विरोध केला तर काही लोकांनी त्यांना समर्थन केलं. तर आपण बघत राहा IBM TV 9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.